एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हातकणंगलेत कोणाला हात कोणाचा घात? मविआला शेट्टींचा आणि महायुतीला पाटलांचा धसका. मत विभाजनानं कोणाचा होणार गेम? हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये पंचरंगी लढत निश्चित आहे. महाविकास आघाडीकडून माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून माजी खासदार राजू शेट्टी, महायुतीकडून खासदार धैर्यशील माने, वंचित बहुजन आघाडीकडून डी सी पाटील आणि शेतकरी संघटनेचे रघुनाथ पाटील असे पाच उमेदवार रिंगणात आहेत. मागील लोकसभा निवडणुकीत मतविभाजनाचा फॅक्टर शिवसेनेचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या पथ्यावर पडला होता. आता तोच फॅक्टर इथं महत्त्वाचा होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा धसका आहे. स्वाभिमानीला रघुनाथ पाटील आणि रयत क्रांतीचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांचा, तर महायुतीचे उमेदवार धैर्यशील मानेंना मविआचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा धसका आहे. हा मतदारसंघ ऊसपट्ट्यात येत असल्यानं ऊस दरासंदर्भात केंद्र आणि राज्याची शेतकरी विरोधी भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार राजू शेट्टींकडून ठासून सांगितली जाते.
आता हाय व्होल्टेज असून दे किंवा काही असून दे, जिंकणार इथला शेतकरी आणि सामान्य माणूस. मी कुणालाही कमी लेखत नाही आणि को- कोण व- कोणालाही वरचढही मानत नाही. मला खात्री आहे की मी जिंकणार आहे.
दरम्यान या मतदारसंघातील मोठं शहर इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावरून उमेदवारांनी सावध भूमिका घेतली. इचलकरंजीसारख्या मोठ्या शहरात नेत्यांच्या सभा घेण्याचे नियोजन स्थानिक पातळीवर सुरू आहे. इचलकरंजीचे अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी उमेदवारी जाहीर करून बंडखोरी करण्याचा प्रयत्न केला. मात्र मुख्यमंत्री शिंदे यांनी रातोरात आवाडेंचं बंड थंड केलं. पण शेवटच्या दिवसापर्यंत हा टेम्पो ठेवणं महायुतीला कठीण आहे. हातकणंगलेची निवडणूक ही आजपर्यंत तरी दुरंगी स्वरूपाची झाली होती. यामुळे निवडणुकीचे आडाखे बांधणे सोपं होतं. यंदा मात्र आजी माजी आमदार, खासदार आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशा दिग्गज प्रमुख चार जणांच्या लढतीमुळे हातकणंगलेमध्ये चुरस निर्माण झाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.